नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे तालुक्यातील कुंडाणे या गावाला सालाबादाप्रमाणे दसऱ्याच्या एक दिवस अगोदर नवरात्रीचे येडमाताचे घट बसवलेले असतात. दसरा एक दिवस अगोदर कुंडाणे गावात मोठ्या येडमातेचा काठीचा उत्सव साजरा केला जातो. अनेक वर्षापासून या गावात ही परंपरा सुरू आहे. कोरोनाच्या काळात दोन वर्षे बंद असल्याने यावर्षी बजरंग भगत व त्यांचे सहकारी भक्त यांच्या वतीने येडमातेचे पूजन करून संपूर्ण गावातून काठीची मिरवणूक काढून नदी किनारे विसर्जन केले जाते. या काठी मिरवणुकीच्या वेळी कुंडाणे गावाचे सरपंच राजपूत नाना यांनी सहभाग घेऊन सहकार्य केले. कुंडाणे गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक या मिरवणुकीत सहभाग होऊन आई येडमाता काठीची पूजा करून दर्शन घेतात. या गावात ही परंपरा सुरूच राहील असे बजरंग भगत यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी गावातील सर्व येडमाता आईचे भक्त उपस्थित होते.
रीतीने साजरा केला जातो. या कार्यक्रमातून समाज प्रबोधनाचा, त्याचप्रमाणे गावातील सर्व जेवढे समाज बांधव असतील सर्व एकत्र येऊन तळागाळापासून असलेला सर्व समाज आजच्या दिवशी आमच्या गावात सर्व एकत्र होतो. आमच्या गावामध्ये नवे नवे तर धुळे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा दसरा म्हणजे वारगावात असतो. वारगावामध्ये आज तागायत जे भक्त लोक आहेत यांची संख्या वाढती असून घटत नाही, कारण भाव त्यांचा भाव वाढत चाललेला आहे. या दसऱ्यासाठी नातेवाईक मंडळी, पाहुणे मंडळी आवर्जून उपस्थित राहतात. अतिशय सुंदर असा कार्यक्रम होतो. याच्यामध्ये सर्व गावकरी असताना कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही याची सर्व दक्षता पंच कमिटी असते, सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, पोलीस पाटील असतील, तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांनी काळजी घेऊन हा कार्यक्रम कसा चांगला साजरा होईल याची काळजी सर्वजण घेत असतात.
बोलो येड माता, बोलो येड माता. मी बजरंग हिलाल सोनवणे बोलतोय की हा नवरात्र म्हणजे एकदम खुशीचा त्योहार असतो आमचा. म्हणजे सर्व जे आदिवासी बांधव आहे हे म्हणजे सर्व हर उत्सव पिढी जात करता आहे सर्व. म्हणजे हे सर्व जे आहे म्हणजे एकलव्य संघटनाचे सदस्य आहे सर्व. म्हणजे हे आम्ही कार्यक्रम दरवर्षी पिढी जात करतो आहे. हे आमचे गावाची परंपरा आहे, त्याच्यामुळं सर्व पब्लिक जमा होते, म्हणजे देवता देखण्यासाठी आणि सर्व भक्तांना देखण्यासाठी सर्व पब्लिक गावाचे जमा होतात. भक्त आहे तिथं, म्हणजे दहा दिवसा दहा दिवसाचं उपास असतं येरमाता आणि आज्ञामाता. सर्व म्हणजे आदिवासी बांधव इथं जमा होऊन हा उत्सव सर्वे करतात. बोकड्याचं शेवटचा दिवशी, नवरात्रीच्या दिवशी बोकड्याचं घाट देतात.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.